नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग एकमधील पाठ क्रमांक दोन मूलद्रव्याचे आवर्ती वर्गीकरण यामधील घटक एक आवर्त आणि इलेक्ट्रॉन संरूपण, दोन इलेक्ट्रॉन कवचाची इलेक्ट्रॉन धारकता याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आवर्त आणि इलेक्ट्रॉन संरूपण, पिरियड्स अँड इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन. सांगा पाहू. प्रश्न पहिला एक, आधुनिक आवर्त सारणीचे अवलोकन केल्यावर दिसते की lithium L I, barium B E, boron B, carbon C, nitrogen N, oxygen O, fluorine F व निऑन एन ई ही मूलद्रव्ये आवर्त दोनमध्ये आहेत. त्या सर्वांचे इलेक्ट्रॉन संरूपण लिहा. याचे उत्तर पुढील रकान्यात पाहूया. आवर्त दोन, लिथियम इलेक्ट्रॉन संरूपण दोन एक, बेरियम इलेक्ट्रॉन संरूपण दोन दोन, बोरॉन इलेक्ट्रॉन संरूपण दोन तीन, कार्बन इलेक्ट्रॉन संरूपण दोन चार, नायट्रोजन इलेक्ट्रॉन संरूपण दोन पाच, ऑक्सिजन इलेक्ट्रॉन संरूपण दोन सहा, फ्लोरीन इलेक्ट्रॉन संरूपण दोन सात आणि निऑन इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ असे आहे. हे आपण या तक्त्यामध्ये पाहू शकता. प्रश्न दुसरा, या मूलद्रव्यामधील संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या एकसारखी आहे का? या प्रश्नाचे उत्तर खालील तक्त्याच्या आधारे पाहूया. आवर्त दोनमध्ये लिथियम याची संयुजा इलेक्ट्रॉन संख्या एक, बेरियमची दोन, बोरॉनची तीन, कार्बनची चार, निऑनची पाच, ऑक्सिजनची सहा, फ्लोरीनची सात आणि निऑन आठ अशी आहे. म्हणजेच या मूलद्रव्यामधील संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या ही वेगवेगळी आहे, हे याचे खरे उत्तर आहे.
प्रश्न तिसरा, त्यांच्यामधील कवचांची संख्या एकसारखी आहे का? या प्रश्नाचे उत्तर, त्यांच्यामधील कवचांची संख्या एकसारखी आहे, कारण lithium, barium, boron, carbon, neo nitrogen, oxygen, fluorine आणि निऑन याच्यामध्ये कवचाची संख्या दोन आहे, म्हणजे प्रत्येक ठिकाणी के आणि एल अशाच कवचाची संख्या दिसते, म्हणून त्यांच्यामधील कवचाची संख्या एकसारखी आहे. तुम्हाला असे दिसेल की या मूलद्रव्यामधील संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या वेगवेगळी आहे, मात्र त्यांच्यातील कवचांची संख्या एकसारखी आहे. तुम्हाला असेही दिसेल की आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना जसा अणुअंक एकाने वाढतो तशी संयुजा इलेक्ट्रॉनाची संख्यासुद्धा एकने वाढते. हे बाजूच्या आकृती दोन पॉईंट आठ नवीन आवर्त नवे कवच या तक्त्यामध्ये आपण पाहू शकता. आपल्याला असे म्हणता येईल की ज्या मूलद्रव्यामधील इलेक्ट्रॉन असलेल्या कवचांची संख्या एकसारखी असते ती मूलद्रव्ये एकाच आवर्तात असतात. दुसऱ्या आवर्तातील L I, B E, B, C, N, O, F व एन ई या मूलद्रव्याच्या के व एल या दोन कवचामध्ये इलेक्ट्रॉन असतात. तिसऱ्या आवर्तात असलेल्या N A, M G, A L, S I, P, S, C L व ए आर या मूलद्रव्यांच्या के, एल, एम या तीन कवचामध्ये इलेक्ट्रॉन असतात. या मूलद्रव्याचे इलेक्ट्रॉन संरूपण पुढीलप्रमाणे लिहा व खात्री करा. उत्तर, एन ए दोन आठ एक इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ एक, एम जी दोन आठ दोन इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ दोन, ए एल केमध्ये दोन, एल एममध्ये आठ तीन, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ तीन, एस आय दोन आठ चार, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ चार, फॉस्फरस दोन आठ पाच, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ पाच, सल्फर दोन आठ सहा, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ सहा, क्लोरीन दोन आठ सात, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ सात. आर्गॉन दोन आठ आठ, इलेक्ट्रॉन संरूपण दोन आठ आठ असे आहे. आधुनिक आवर्त सारणीतील एका आवर्तामध्ये डावीकडून उजवीकडे जाताना बाह्यतम कवचात इलेक्ट्रॉन भरले जातात. पुढचा आवर्त सुरू होताना नवीन इलेक्ट्रॉन कवच भरायला सुरुवात होते. हे आपण तक्ता दोन पॉईंट आठमध्ये पाहू शकता. आकृती दोन पॉईंट नऊमध्ये इलेक्ट्रॉन कवचांची इलेक्ट्रॉन धारकता दाखवलेली आहे. तो तक्ता लक्षपूर्वक पहा आणि समजून घ्या व त्यावरील विचारलेल्या प्रश्नाची उत्तरे द्या. प्रश्न पहिला, के एल एम या इलेक्ट्रॉन कवचासाठी एनच्या किमती काय आहेत? उत्तर, के एल एम या इलेक्ट्रॉन कवचासाठी एनच्या किमती एक, दोन, तीन अशा आहेत. प्रश्न दुसरा, इलेक्ट्रॉन कवचात जास्तीत जास्त किती इलेक्ट्रॉन सामावता येतात? सूत्र लिहा. उत्तर, इलेक्ट्रॉन कवचात जास्तीत जास्त बत्तीस इलेक्ट्रॉन सामावता येतात व त्यांचे सूत्र टू एन वर्ग असे आहे. प्रश्न तिसरा, के एल व एम या कवचांची जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन धारकता किती ते काढा. उत्तर, के एल व एम या कवचांची जास्तीत जास्त इलेक्ट्रॉन धारकता अनुक्रमे दोन, आठ व अठरा अशी आहे. इलेक्ट्रॉन कवचाची इलेक्ट्रॉन धारकता. कवचाच्या इलेक्ट्रॉन धारकतेनुसार पहिल्या आवर्तात दोन मूलद्रव्ये आहेत व दुसऱ्या आवर्तात आठ मूलद्रव्ये आहेत. इलेक्ट्रॉन अष्टकाच्या नियमानुसार तिसऱ्या आवर्तात सुद्धा आठ मूलद्रव्ये आहेत. पुढील आवर्तामध्ये इलेक्ट्रॉन भरण नियंत्रण करणारे आणखी काही घटक आहेत, त्याचा विचार आपण पुढील इयत्तामध्ये के करणार आहोत किंवा केला जाईल. मूलद्रव्याची रासायनिक अभिक्रियाशीलता ही त्याच्या संयुजा इलेक्ट्रॉनची संख्या व संयुजा कवच कोणते आहे यावरून ठरते. या दोन्ही बाबीची माहिती आधुनिक आवर्त सारणीत मूलद्रव्याचे स्थान कोठे आहे, कोणत्या गणात व कोणत्या आवर्तनात आहे यावरून मिळते. त्यामुळे मूलद्रव्याच्या अभ्यासात आधुनिक आवर्त सारणी अत्यंत उपयुक्त आहे. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.